नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भविष्यात कांद्याचा उत्पादन खर्चही निघणार नाही, शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ. गेल्या सात दिवसात कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. कधी चार हजारांच्या जवळपास असणारे कांद्याचे दर आता अठराशे रुपयांच्या आत आलेत. त्यामुळे शेतकरी अडचणीत आलाय. कांद्यांच्या दरातील घसरण रोखली गेली नाही तर शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघणं अवघड होणार आहे. कांदा निर्यातीवरील वीस टक्के निर्यात शुल्क केंद्र सरकारनं लावलेत. शेतकरी आणि शेतकरी संघटनांकडून हे उत्पादन शुल्क हटवण्याची मागणी अनेक महिन्यांपासून केली जाते, परंतु केंद्र सरकारनं त्यावर निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे निर्यातवर होणारा कांदा विदेशात महाग जात आहे. आता कांदा मोठ्या प्रमाणावर बाजारात येतोय. आता कांद्याचे दर घसरल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. केंद्र सरकारनं कांद्याच्या दरात होणारी घसरण रोखावी अशी अपेक्षा शेतकरी करतायत. कांद्या कांद्याला एक हजार सातशे पन्नास रुपये इतका सरासरी बाजारभाव मिळत आहे. कांद्याच्या दरात अशीच घसरण सुरू राहिल्यास भविष्यात कांद्याच्या उत्पादन खर्चही निघणार नाही असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. दरात होणाऱ्या घसरणीच्या भीतीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे.